सोलापूर महानगरपालिका ही मुंबई महानगरपालिकेपेक्षाही मोठी महानगरपालिका होती एके काळात. तुम्ही जर MIDCsमध्ये गेला तर तिकडे असं वाटतं कुठेतरी भकास एरियामध्ये आपण गेलो आहे. जनतेला हे माहिती आहे की कोण का असेना, आजपर्यंत सोलापूर जिल्ह्याचं काहीही झालेलं नाही आहे, हे जनतेला माहिती आहे.
साहेब, MIM असेल किंवा वंचित बहुजन आघाडीवर सातत्यानं आरोप होतोय की ही भाजपची BTM आहे, त्या आरोपाकडे कसं पाहताय?
तगडा पक्ष आहे जेव्हा तुम्ही म्हणता, हो ते पैशानी तगडे आहेत, ते त्यांच्या वर्षानुवर्ष जो हातखंड बसलेला आहे त्या अनुषंगाने तगडे आहेत. त्यांच्यासमोर जर उभं राहायचं म्हटलं तर आम्ही नीतिमत्तेने तगडे आहोत आणि ते त्यांच्याकडे शून्य आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप असेल, काँग्रेस असेल आणि वंचित बहुजन आघाडीने उमेदवार जाहीर केलेला आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आपल्याला उमेदवारी जाहीर झाली, आपलं व्हिजन काय आहे?
व्हिजन म्हणायला गेलं तर फार सोपं आहे. सर्वसामान्य जनतेला, जे गोरगरीब जनता आहे आपली सोलापूरची, त्यांच्यासाठी जे मूलभूत गरजा आहेत ते आज तागायत प्रस्थापित पक्षांनी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. त्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही आहे, प्रस्थापित पक्ष कमी पडलेले आहेत, ते सगळे प्रश्न घेऊन मी तुमच्यासमोर उभा आहे इथे आणि त्या सगळ्या सॉल्व्ह करण्याच्या दिशेने माझी वाटचाल राहील.
साहेब, वर्षानुवर्षे सोलापूरचा जो स्थलांतरितांचा प्रश्न आहे, हा सोलापूर शहर हे गिरणगाव म्हणून ओळखलं जातं आणि येथे मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग आहे आणि तो सध्या विस्थापित होताना दिसतोय, परंतु जे काय प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनी याबाबत काय नियोजन केलं नसल्याचं दिसतं. येथील जो तरुण आहे तो पुणे, मुंबई, हैदराबाद या ठिकाणी जात आहे आणि येथील जो कामगार वर्ग आहे तो देखील येथून पुणे मुंबईला जाताना दिसत आहे, परंतु यावर उपाययोजना होताना दिसत नाहीत. आपल्याकडून काय उपाययोजना होतील इथे?
तुम्ही जे गिरणगाव म्हणालात तर हे जेव्हा मला पहिल्यांदा कळालं होतं की सोलापूर महानगरपालिका ही मुंबई महानगरपालिकेपेक्षाही मोठी महानगरपालिका होती एके काळात, तर त्याचा अभिमान आहे आपल्या सगळ्यांना. पण दुर्दैवानं काय झालं, नंतर त्याच्यात बरंचसं राजकारण आलं. राजकारण आल्यानंतर पूर्णच्या पूर्ण सिस्टम जी आहे आपले टेक्स्टाईल इंडस्ट्रीची, ती कशी ढासळली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये मूळ कारणीभूत जर म्हणायला गेलं तर इथले राजकारणी लोकं आहेत, तेव्हाचे प्रस्थापित असू दे किंवा आत्ताचे प्रस्थापित असू दे, या दोघांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
टेक्स्टाईल इंडस्ट्री इथून चेन्नईला जाण्याचं कारण काय आहे? आता काही थोडेफार पॉवरलूम्स आहेत जे चालू आहेत, पण जो मोठा कामगार वर्ग आहे, म्हणजे एकेका शिफ्टमध्ये जवळपास 20 ते 25 हजार, 30 हजार असे कामगार राहायचे. त्या सगळ्या कामगारांचा प्रश्न हा फार मोठा आपल्यासमोर आता उभा आहे की या लोकांना नोकऱ्या नाही आहेत. या लोकांना नोकऱ्या नसल्यामुळे उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, त्यांचे मुलं बाळं शिकतील का? या सगळ्यांकडे जे लक्ष येतात, बरं ती इंडस्ट्री डेड झाली तर झाली, त्याला काही कारणं असतील, पण त्याच्यानंतर जेव्हा हे लोकांना कळून येतं, प्रस्थापित लोकांना, नेत्यांना, सगळ्या मंडळीला जेव्हा कळून येतं की बाबा ही इंडस्ट्री डेड झाली, आपल्या सोलापूरसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्याच्याबद्दल काय पाऊल उचलले आहेत का? तर नाही. आपण बघतोय की काहीच पाऊल उचलले नाहीत. इलेक्शनच्या काळात येणं, थोडंफार जे काय बोलायचं आहे बोलणं, त्या महिन्या, दीड महिन्या, 2 महिन्यात जे काय बोलतात, आश्वासनं देतात, तेवढे आश्वासनं देऊन निघून जातात. ते मग BJP असू दे किंवा काँग्रेस असू दे. हे निघून गेल्यानंतर पुढच्या 5 वर्ष परत दुर्लक्ष होतं आणि ह्या दुर्लक्षित प्रकारामुळे सोलापूर हा मागं पडलेला आहे. लहानपणी मी एकदा, म्हणजे जवळपास 5-6 वर्ष असताना मी लातूरला गेलो होतो. खेडेगाव होतं. तुम्ही आज जाऊन बघा, मी 2 वर्षाआधी लातूरला गेलो होतो तेव्हा आजची परिस्थिती बघा लातूरची. काय लागतं, एखाद्या नेत्याची इच्छाशक्ती लागते, स्वरूप बदलू शकतं. सोलापूरचं जुनं वैभव परत आणणे हाच माझं ध्येय, हेच माझे धोरण. आणि इथलं सोलापूरची जनता जी त्रासलेली आहे, तुम्ही आता जसं उल्लेख केला, इथला जो तरुण वर्ग आहे तो बऱ्यापैकी पुणे मुंबईत जातो, 10 बाय 10च्या खोलीत राहतो, त्रासलेला वर्ग आहे, तिकडे जातो, तिकडे उदरनिर्वाहाचे साधन आहेत. आपल्याकडं दुर्दैवानं पाऊस पण कमी आहे, त्यामुळे ज्याची कुणाची 2 एकर 5 एकर शेती असेल ती देखील पिकत नाही. ते न पिकण्याच्या मागे इथले इरिगेशन प्रोजेक्ट्स आहेत त्याचीच अंमलबजावणी व्यवस्थित झालेली नाही आहे. तर असे वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही त्याला व्यवस्थित प्लॅन आउट केलं आणि चॉकआउट केलं तर इथली शेतीही सुधरेल, इथली इंडस्ट्री नव्याने. आता इथले जे तुम्ही बघताय, ग्रामीण भागातलं असू दे किंवा शहरा भागातलं असू दे, तुम्ही जर MIDCsमध्ये गेलं तर तिकडं असं वाटतं कुठंतरी भकास एरियामध्ये आपण गेलो आहे. जेमतेम 2-4 इंडस्ट्रीज चालू आहेत, त्याच्या जीवावरती ती MIDC आहे, प्लॉटिंग झालेलं आहे, आतून रोड्स आहेत तेही बरोबर नाही आहेत, इंडस्ट्री सगळे बंद पडलेले आहेत. तर एखाद्या माणसाची इच्छाशक्ती जर असेल तर इथं काय काय नाही होऊ शकत. ब्लू प्रिंट आहे, त्याची अंमलबजावणी नाही आहे. ती अंमलबजावणी करण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे.
साहेब, वर्षानुवर्ष सोलापूर शहराला पाण्याचा प्रश्न देखील भेडसावत आहेत. ते पक्ष आहेत जे प्रस्थापित आपण म्हणतात ते सातत्याने आलटून पालटून सत्तेत येत आहेत, परंतु शहराचा प्रश्न सुटताना दिसत नाही. या पाण्याच्या प्रश्नाकडे आपण कसं पाहताय?
पुण्यात राहिल्यामुळे मी पुण्यातली नदीची परिस्थिती बघितलेली आहे.
पुण्यातलं जेवढं गटर आहे ते त्या पुण्याच्या नदीत व्हायला जातं डायरेक्ट. म्हणजे त्याला प्युरिफिकेशन, त्याला काही सिस्टम, त्याला काही ते म्हणतो ना आपण फिल्ट्रेशन प्रोसेस, फिल्ट्रेशन प्रोसेस न करता त्या नदीमध्ये सोडलं जातं. ते गटार सगळ्याच्या सगळी उजनीमध्ये येतं, उजनीमधनं लिफ्ट करून सोलापूर अख्खं ते पाणी पितं. बरं, इथं आपली प्युरिफिकेशन जी प्रोसेस आहे, फार तर फार आपण त्याला क्लोरीन टाकतो आणि त्याला म्हणतो प्युअर पाणी आणि घ्या प्यायला. मागे 2014मध्ये, माझ्या मते 2014 असेल एखाद्या वेळेस, तर तेव्हा एक माणूस मयत पावला होता, तर त्याचं शव इथं महानगरपालिकेमधून आणून टाकलं होतं. तेव्हा ते 10-12 दिवस जे काय गोंधळ उठला उठला पाण्याच्या बाबतीत, लोकांनी प्रश्न उठवले, शव आणून टाकल्यामुळे बरंचसं त्याच्यामध्ये मीडियामध्ये पण बोलबाला झाला. तो 10-12 दिवसाचा कालावधी ओलांडल्यानंतर परत ते सगळं थंड पडलं, त्याच्यावरती परत कुणी काही केलेलं नाही आहे. काय करायला लागतं, इथून फक्त पुण्याला धाव घ्यायला लागतं. पुण्याच्या ज्या शासनाला, प्रशासनाला धारेवर पकडायला लागेल आणि त्यांना सांगायला लागेल, चायला तुम्ही तुमचं गटरचं पाणी जर आम्हाला इथं प्यायला देत आहेत तर ह्याला आमच्यामध्ये जर उद्या कॅन्सरचं प्रमाण वाढलं तर त्याला कारणीभूत तुम्ही आहात, त्यांना धारेवरती आपण का नाही पकडत? सरळ सोपं गोष्ट आहे. एखादं आता समजा मला जर संधी मिळाली तर मी डायरेक्ट पुण्याला हल्लाबोल करीन आणि त्यांना म्हणेन की तुम्ही आम्हाला गटरचं पाणी जे आम्ही तुमचं गटरचं पाणी पितोय ते आधी सरळ करा. ते आधी सरळ केल्यानंतर मग पुढचे सगळे जे विषय आहेत ते आहेत. हे कुणीच केलेलं नाही आहे.
साहेब, या लोकसभा मतदारसंघात जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, जसं की मोहोळ आणि या मतदारसंघातच ज्या काय सिंचन योजना आहेत त्या रखडलेल्या आहेत, त्याकडे कसं बघता?
अक्कलकोटमध्ये प्रामुख्याने 15 वर्ष काम केल्यामुळे एक जे माझ्यासमोर येतं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी 70-80 वर्षापूर्वी म्हटलं होतं की भारतातल्या जर सगळ्या नद्या जोडल्या तुम्ही तर भारतामध्ये ड्रॉट म्हणजे दुष्काळ हा कुठेच येणार नाही आणि सगळीकडं ग्रीनरी राहील, सगळीकडं शेती पिकेल आणि सगळ्यांचा उद्धार व्यवस्थित होईल शेतकऱ्याचा. आणि भारताला कुठल्याही प्रकारे अन्न कधी कमी पडणार नाही, शेतकऱ्याला पैसा कमी पडणार नाही. 70-80 वर्ष झाले, वेगळे वेगळे शासन आले, वेगवेगळे गव्हर्नमेंट आले, वेगळे वेगळे लोकं आले. अंमलबजावणीच्या नावाखाली नुसता कॉन्ट्रॅक्ट निघतो, त्याच्यात तो जो नेता आहे, ती जी मंडळी आहे त्यांची टक्केवारी असते, गुत्तेदाराचं जे आहे प्रॉफिट असतं, पण कामाचं जर तुम्ही एक्झिक्युशन म्हटलं तर ते एक्झिक्युशन त्या त्या लेवलला होत नाही. उदाहरणार्थ अक्कलकोटचं जर उदाहरण द्यायला गेलं, कुरनूर धरणाची जी ब्लूप्रिंट आहे त्याच्यामध्ये धरणाची जी उंची आहे ती जर 10 फूट असेल, 10 फूटच्या ऐवजी फक्त 7 फूट धरण बांधलं गेलेलं आहे. हे कुणाला माहिती आहे? 7 फूट का बांधला गेला? तर त्याच्या मागचं एकच कारण होतं की जर 10 फूट बांधला, मागचे काही गावं अजून त्याच्यात हे होतात, शिफ्ट होतात. ते माझं वोट बँक आहे. त्या 2-4 गावासाठी वाचवण्यासाठी त्यांचा ते त्या त्या काळात जो कोण नेता असेल त्याचा वोट बँक वाचवण्यासाठी त्यांनी काय केलं की ते 2-4 गावं वाचवण्यासाठी 10 फूटच्या ऐवजी 7 फूट धरण केलं. पण ते जे 3 फूट त्यांनी कमी केलं त्याच्यामध्ये हजारो, 10,000 लाखो एकरची शेती पिकली असती. त्याच्याबद्दल कुणी विचार केला का? म्हणजे तुम्ही स्वतःचा थोडक्याचा विचार करता आणि सर्वसामान्य जनतेला तुम्ही तहानलेलं भुकेलं ठेवता. ह्याला काय अर्थ आहे सांगा बरं?
साहेब, या लोकसभा मतदारसंघात पंढरपूर विधानसभा मतदारसंघ देखील येतो, परंतु जे काय पंढरपूर जे आहे ते आध्यात्मिक राजधानी समजली जाते, परंतु तेथे जो काय तीर्थक्षेत्र विकास आराखडा आहे तो रखडलेला आहे, त्याकडे कसं पाहताय? तीर्थक्षेत्र विकास पंढरपूरला मंजूर आहे, पण तिथला विकास नाही, रस्त्याची कामं दिसत नाहीत, सातत्याने मतदारांचे देखील ओरड येते तिथून.
तीर्थक्षेत्र आणि विकास कामे हे जर नुसतं रस्ता हा विकास आहेच, इन्फ्रास्ट्रक्चरचा भाग झाला तो. ह्याच्यात सगळ्यात मूळ प्रश्न जनतेला पडला आहे आणि तो आम्ही सगळे मिळून जनता म्हणून आम्ही प्रशासनाला जे नेते आहेत त्यांना विचारतो. रस्ते करणं हे डेव्हलपमेंटचा जरी भाग झाला तरी माझा सर्वसामान्य जनतेतर्फे हा प्रश्न आहे शासनाला की रस्ते हे एकदा बनवल्यानंतर 3-4 महिन्यात, 5-6 महिन्यात खराब का होतात? रस्त्याची जी क्वालिटी आहे ती इतकी खालच्या दर्जाची की 6 महिन्यानंतर तो रस्ता तिकडे नसतो, खड्डे असतात, उखडलेली वाळू असते, खडी असते. का चांगल्या दर्जाचा रस्ता केला तर कमीत कमी 10 वर्ष त्या रस्त्याला बघायला नको. डेव्हलपमेंटचं जी आपण परिभाषा आहे ती अशी आहे की तुम्ही आज जर हा रस्ता बनवला, पुढच्या 10 वर्ष जर त्याला हात नाही लावलं, पुढच्या 10 वर्षामध्ये तुम्हाला अनेक बाकीचे रस्ते बनवता येतात आणि त्याची ओव्हरऑल डेव्हलपमेंट होते. तुम्ही तोच रस्ता दरवर्षी जर केला त्याला डेव्हलपमेंट नाही म्हणत, त्याला फक्त गुत्तेदाराची त्या नेत्याची भांडवलशाही म्हटलं जाईल, त्याला डेव्हलपमेंट नाही म्हणत.
साहेब, याच लोकसभा मतदारसंघात मंगळवेढा मतदारसंघ देखील येतो. या मंगळवेढाचा काही भाग येतो आणि त्या तालुक्यातील मंगळवेढा तालुक्यातील 35 गावांचा पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. सातत्यानं मागणी होती, परंतु त्यांची मागणी पूर्ण होत नाही. शासनाने काही दिवसापूर्वीच त्याला मंजुरी दिली, परंतु आणि त्यांना पाण्याची सातत्यानं ओरड होते, टंचाई निर्माण होते. त्या प्रश्नाकडे कसं बघताय?
ह्याला एकच उत्तर आहे साहेब, कोण का असेना, मी असू दे कोणी का असेना, where there is a will there is a way, जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. म्हणजे जिकडं तुम्हाला इच्छा आहे तिकडं तुम्हाला मार्ग बरोबर सुचतो. त्या त्या गावातली त्या त्या परिसरातली वेगळी वेगळी परिस्थिती आहे, त्याला वेगळे वेगळे सोल्युशन्स आहेत. पण मुळात म्हणजे स्वतःला विल पाहिजे, प्रश्न सोडवला जाऊ शकतो. त्याला फक्त विल लागते, त्याला व्हिजन लागतं आणि ते आमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी तुमच्यासमोर आहे.
साहेब, जे काय आता प्रणितीताई शिंदे असतील किंवा राम सातपुते आहेत, हे एकामेकावर सातत्याने आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यांच्याकडे कसं बघताय? जे मोदींनी काम केलं असल्याचं सातपुते साहेब सांगत आहेत, परंतु सातपुते म्हणतात की सुशीलकुमार शिंदेने गेल्या 10 वर्षात काय केलं त्याचासुद्धा हिशोब द्यावा. या त्यांच्या आरोप प्रत्यारोपाकडे कसं पाहताय?
10 वर्षाचा आराखडा हे समजा शिंदे साहेब सांगत असतील, प्रणितीताई सांगत असतील, सातपुते साहेब सांगत असतील की त्याच्या मागे शिंदे साहेबांनी काय केलं आहे ते सांगत असतील. जनतेला हे माहिती आहे की कोण का असेना आजपर्यंत सोलापूर जिल्ह्याचं काहीही झालेलं नाही आहे, हे जनतेला माहिती आहे. त्यांनाही बघितलं, 14 नंतर ह्यांनाही बघितलं, दोन्ही वेळेस जेव्हा आपण बघतो सोलापूर जिल्हा हा वर्षानुवर्ष मागे. साहेब कसं असतं, 10 वर्ष ह्या जिल्ह्यात खासदार म्हणून कुणी काम केलेलं नाही आहे. 14ला जेव्हा बनसोडे साहेब आले होते त्यांनी काही काम केलं नाही, नंतर ते महाराज आले त्यांनी काही काम केलेलं नाही आहे. हे लोक बोलतायत पण जनतेला आता माहिती आहे, जनतेला तुम्ही येडं किती दिवस बनू शकणार ना. जनतेलाही आता कळायला लागलं की हे दोन्ही जे आहेत लोक हे दोन्ही कामाचे नाही आहेत आणि त्यांनी काही काम केलेलं नाही आहे आणि त्याचा त्रास जनता भोगते. त्याचा त्रास जनता भोगल्यामुळे यावेळेस जनताला माहिती आहे की हे दोघंही उपयोगाचे नाही आहेत. त्यामुळं तिसरी त्यांना काही प्रत्येकाला होप असतो, प्रत्येकाला काहीतरी विजन असतं, ती विजन घेऊन आम्ही त्यांच्यासमोर उभे आहोत. त्यांनी ते स्वीकारावं एवढंच मनात इच्छा आहे. तर
साहेब, MIM असेल किंवा वंचित बहुजन आघाडीवर सातत्यानं आरोप होतोय की ही भाजपची BTM आहे, त्या आरोपाकडे कसं पाहताय?
इतिहासामध्ये जर तुम्ही बघितलं, मी मागेही म्हटलं होतं, पण इतिहासामध्ये जर तुम्ही बघितलं, कुठलाही नवीन पक्ष जेव्हा त्याची ताकद वाढवत असतो, त्याचं अस्तित्व वाढवत असतो, तर प्रस्थापित जे पक्ष आहेत, जे नेते आहेत, त्यांना हा फार त्रास होत असतो, कारण की त्यांची सगळी सिस्टम ढासळून जाते. ती जेव्हा सिस्टम ढासळत असते तेव्हा ते एक अफवा, नरेटिव्ह पसरवतात की बाबा ही ह्याची बी टीम आहे, ह्याच्यामुळं हा पडतो आहे, ह्याच्यामुळं ह्याला नुकसान होतं आहे. पण तसं काहीही नाही आहे. इतिहासामध्ये नवीन पक्ष जर तुम्ही बघितलात, वाचलात, तर तुम्हाला हे लक्षात येईल की तेही पक्ष जेव्हा उगमास होते, त्यांचा उगम होत होता, तेव्हा त्यांनाही म्हटलं गेलेलं आहे की ही बी टीम आहे, ह्याच्यामुळे हे पाडायला तिकडे निघालेले आहेत. आम्ही कुणालाही पाडायला किंवा कुणाचीही बी टीम नाही आहोत. आम्ही आमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी इथं समोर आलो आहोत. जनतेला गरज आहे एका नाविन्याची, ते नाविन्य आम्ही आहोत, त्यासाठी आम्ही इथं उभं आहे. कुणाला पाडण्यासाठी नाही, पण स्वतःचं अस्तित्व स्थापित करायला, स्वतःची ताकद वाढवायला आणि जनतेची सेवा करायला आम्ही उभे आहोत. आम्ही कुणाची बी टीम नाही, कुणाला इथं पाडायला आलेलो नाही किंवा इथं जिंकून द्यायला आलेलो नाही आहे.
साहेब, आपली या मतदारसंघात प्रमुख लढत कोणाबरोबर असेल?
प्रमुख लढत जर म्हटलं तर दोघांचीही आहे, दोघांचीही आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये दोघांची आहे, कारण की हे दोन्ही जे आहेत हे जनतेला नको आहेत आणि आम्हालाही नको आहेत, कारण की आम्हाला ते पटलेलं नाही. आम्ही जनता म्हणूनच सोलापूरमध्ये वावरतो ना, जनता म्हणून, सर्वसाधारण माणूस म्हणून मलाही दोघंही नको आहेत. पर्याय काय आहे तर आम्ही उभे आहोत ना, स्वीकारावं जनतेने.
गेल्या वेळेस प्रकाश आंबेडकर साहेब या लोकसभा मतदारसंघातून उभारले होते, त्यांनी जवळपास 1,70,000 मताधिक्य घेतलं होतं. त्यांच्या पराजयाकडे कसं पाहताय?
2019मध्ये जस्ट VBA launch झाली होती. लॉन्च झाल्यानंतर जेव्हा इथं सगळी सुरुवात झाली, स्वाभाविक आहे की बरंचसं ऑर्गनायझेशनमध्ये लेक्युनामध्ये आम्ही मागं होतो. तेव्हा अजून तालुक्या लेवलला तळागाळाला आम्ही पोचलो नव्हतो. मागच्या 5 वर्षात काय झालेलं आहे, आपले जे कार्यकर्ते आहेत ते तळागाळापर्यंत पोचलेले आहेत, लोकांना कळू लागलेले आहे. तेव्हा vanchit-bahujan-aghadi एकदम समोर आल्यामुळे जनतेलाही हा प्रश्न होता की हे नक्की कोण, तर वंचित हा शब्द त्यात महत्त्वाचा आहे. जे कोण वंचित आहे, जे कोण त्रासलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही आहोत, हे आता लोकांना 5 वर्षात कळालेलं आहे. 1,70,000 माननीय आंबेडकर साहेबांनी घेतले. ह्यावेळेस आमची ताकद वाढलेली आहे. इतर समूह जो आहे म्हणजे सगळे बहुजन, ते सगळे आमच्यासोबत जुडत चाललेले आहेत. सर्वसामान्य माणूस जो आहे, जो कोण त्रासलेला आहे, जातीपातीचा विषय नाही इथे, कुठल्याही धर्माचा विषय नाही, इथे फक्त विकासाचा विषय आहे. आणि इथं तुम्ही जर बघितलात, बाळासाहेबांचं आधीपासून एक धोरण आहे सोशल इंजिनिअरिंग. त्यामुळे तुम्ही आता जे काही उमेदवार जाहीर केले त्याच्यामध्ये जरी तुम्ही बघितलात तर प्रत्येक घटकातला उमेदवाराला स्थान दिलेलं आहे. असं काँग्रेसच्या काळात किंवा भाजपच्या काळात झालं आहे का? त्यांना फक्त एक पर्टिक्युलर वेनी ऑपरेट करणं जमतं, ते बाकीच्या लोकांना संधीही देऊ शकत नाहीत आणि ते त्यांनी प्रयत्नही कधी केलेला नाही आहे. ते माननीय बाळासाहेब आंबेडकर करतायत. ते सोशल इंजिनिअरिंगला प्रामुख्याने बरंचसं प्राधान्य देऊन त्या त्याप्रमाणे वाटचाली करतायत. तर it is definitely change जो लोकांना पाहिजे ते चेंज आम्ही आहोत. लोकांनी अक्षरशः ते बघत आहात आणि आमची ताकद वाढलेली आहे, त्यामुळे आम्हाला त्याची चिंता नाही. आम्ही डेफिनेटली यावेळेस खूप चांगल्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण इलेक्शन जे आहे ते आम्ही पार पाडू.
साहेब, कोणतं जरी सरकार आलं परंतु जे काय दलित समूह आहे त्याच्यावर अन्याय अत्याचार थांबत नाहीत किंवा दलित वर्गाचे जे प्रश्न आहेत ते सुटताना दिसत नाहीत. शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, दलित तरुणांची कोंडी होताना देखील दिसत आहेत. त्या प्रश्नाकडे कसं पाहताय?
मी आता थोड्या वेळापूर्वीच म्हटलं, आर्थिक हे इंडस्ट्रियलायझेशन, कुठल्या इंडस्ट्रीज आणल्याशिवाय आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही. शैक्षणिक जर म्हटलं तर गव्हर्मेंट, आता हे जे BJP government आहे हे तुमच्या गव्हर्मेंट सेक्टरला तर मारतच आहे, हे आपण बघतच आहोत. सहकार क्षेत्राला तर अतिशय त्यांनी कोंडी केलेली आहे त्याची.
शाळा जे आहेत, मूलभूत गरजा ज्या आहेत, हेल्थ, एज्युकेशन, ह्याच्यावरती कोणाचंही लक्ष नाही. गव्हर्नमेंटच्या शाळा, गव्हर्नमेंटचे जे हॉस्पिटल्स आहेत, ग्रामीण भागात जर तुम्ही बघितलात अतिशय भकास परिस्थितीमध्ये पडलेले आहेत. तर ह्याच्यावरती कसं, तिथले जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत ठीक आहे, तिथले डॉक्टर्स आहेत, पण त्या डॉक्टर्सचे सगळ्यांचे बाहेर प्रॅक्टिसेस आहेत, त्यांचे स्वतःचे क्लिनिक उघडून बसलेले आहेत. ते गव्हर्नमेंटचा पगार घेत आहेत पण बाहेर प्रॅक्टिस पण करतायत. तिथं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये कुणी नसतं. ग्रामीण भागात एखादी गरोदर बाई असेल, तिला जर डिलिव्हरीचा प्रॉब्लेम असेल तर ती ॲम्ब्युलन्स घेऊन अक्कलकोटला यावं, अक्कलकोटवरनं नाहीतर सोलापूरला यावं. त्याच्यामध्ये किती दुर्घटना होतात ह्याचा जर तुम्ही अंदाज घेतला तर तुम्हाला अक्षरशः आश्चर्य वाटेल. तर हे जे गोष्टी आहेत ह्याचे फक्त इम्प्लिमेंटेशन, ब्लू प्रिंट सगळंच गव्हर्नमेंट देतं, कारण त्यांना तो भाग आहे. काँग्रेसनी ब्लू प्रिंट दिलेलं आहे, भाजपनी ब्लू प्रिंट दिलेलं आहे. अंमलबजावणी जी जी आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे, हे कुठल्याही नेत्याला जमलेलं नाही आहे. हे आम्हाला जमेल, कारण का आम्हाला तो विजन आहे आणि ते इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी आम्ही इथं आलो.
साहेब, शेवटचा प्रश्न. 1937 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षातर्फे निवडणुका लढल्या होत्या आणि जवळपास 17 आमदार निवडून आले होते आणि मुंबई असेंब्लीमध्ये प्रमुख विरोधी पक्ष होता आणि या सोलापुरातून जीवाप्पा येदाळे नावाचे आमदार देखील निवडून गेले होते. परंतु बदलत्या काळानुसार जे काय आंबेडकरवादी राजकारण असेल त्यात काय बदल जाणवतं, काय उणिवा दिसून येतात तुम्हाला?
ह्याचं मी जास्ती खोलवर न जाता ब्रॉडमध्ये उत्तर देतो. आमच्या इकॉनॉमिक्समध्ये एक थिअरी आहे. कुठलाही एक ग्राफ असतो, त्याचा सगळ्यात वरचा टोक असतो, त्याला क्रेस्ट आणि ट्रफ म्हणतात. Maharashtra चं राजकारण जर भारतातलं तर आहेच आहे, पण आपण आता Maharashtra तलं बोलू. Maharashtra चं राजकारण त्याच्या उच्च स्थानाला जाऊन अक्षरशः खालच्या स्थानाला येऊन पोचलेलं आहे. जेव्हा हे असं होतं राजकारणामध्ये म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रात म्हणा, ह्या क्षेत्रात जेव्हा सगळं खालच्या दर्जावरती येतं ना, तिकडून रेव्होल्युशन तयार होतं. रेव्होल्युशन ज्याला म्हणतो आपण, रेव्होल्युशन तयार व्हायचा टाईम आता आलेला आहे. लोकांनाही कळालेलं आहे की गरज आहे रेव्होल्युशनची. ते रेव्होल्युशन म्हणजे आम्ही आहोत. लोकांनी आम्हाला साथ द्यावी. त्या रेव्होल्युशनमध्ये साथ देऊन एकत्र आलो तर इथून डेफिनेटली हा ग्राफ परत उंचावेल.
साहेब, पुढे तगडं आव्हान आहे, भाजपसारखा पक्ष आहे आणि काँग्रेससारखा देखील पक्ष आहे. कशी तयारी आपली वंचित बहुजन आघाडीची?
तयारी तगडा पक्ष आहे जेव्हा तुम्ही म्हणता, हो ते पैशानी तगडे आहेत. ते त्यांच्या वर्षानुवर्ष जो हातखंड बसलेला आहे त्या अनुषंगाने तगडे आहेत.
त्यांच्यासमोर जर उभं राहायचं म्हटलं तर आम्ही नीतिमत्तेने तगडे आहोत आणि ते त्यांच्याकडे शून्य आहे. नीतिमत्ता जी आहे, जे आमचे धोरण आहेत, जे आमचे विचार आहेत, त्याच्या तुलनेने बघितलं तर आम्ही तगडे आहोत, ते नव्हे. ते पैशानी जरी असले तरी ते नीतिमत्तेने, ते धोरणानी, ते इच्छाशक्तीने आणि ते जे आग म्हणतो आपण जी पोटात लागलेली आहे, जे करायची काहीतरी करून दाखवायची, त्याच्या जर तुलनेत बघितलं तर आम्ही त्यांच्यापेक्षा फार वरचढ आहोत. आणि हे जनतेलाही माहिती आहे आणि जनतेलाही त्याची गरज आहे आता.
आपण जर पाहिलं तर या सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची निर्णायक अशी भूमिका ठरणार आहे. या लोकसभा मतदारसंघात 2019 साली प्रकाश आंबेडकरांनी जवळपास 1,70,000 मताधिक्य घेतलं होतं आणि याच आता 2024ला राहुल गायकवाड साहेब या मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. या वंचित बहुजन आघाडीचा कोणाला फायदा होतो, कोणाला तोटा होतो हे निवडणूक झाल्यानंतरच कळेल. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.